नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आज आपण सकाळ सकाळी शेताकडे आलो मित्रांनो. बऱ्याच दिवस आपण शेताकडे आलोच नव्हतो, 5-6 दिवस मध्ये निघून गेले मित्रांनो. तर पाऊस खूप होता मध्ये आणि आपण आवणी करायला बाहेर गावाला जायचो मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, शेताकडे आलो तर म्हटलं चला, मागच्या वेळेस तुम्हाला तेऱ्याची भाजी दाखवली, पण त्याचा व्हिडिओ बनवला आपण, पण भाजी बनवतो ना रेसिपीचा काही व्हिडिओ आलाच नाही मित्रांनो. त्यामुळे आज परत शेताकडे आलो तुम्हाला चला पिशवी घेऊन आपण थोडीशी तेऱ्याची भाजी तोडून तुम्हाला ती रेसिपी दाखवतो मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. पुन्हा एकदा तेऱ्याची भाजी दाखवतो तुम्हाला आणि नंतर रेसिपी पण बघा मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ मात्र तुम्ही कंटिन्यू बघा. हे आहे आपलं जंगल, हे बघा ही डुबी आपली टेकडी आणि इकडं वारंगुशी फाटा मागं. चालतं मित्रांनो, जाऊया आपण भाजी शोधायला. जमभारी सकाळ सकाळी वातावरण आहे मित्रांनो. अगे वारगुशीचा पंधराचा डोंगर, या पवनचक्क्यांचा आणि इकडं हा पांधारा मित्रांनो. इथं वारगुशी फाटा आहे मित्रांनो. आणि इकडं आपल्याला जायची भाजी शोधायला. इथं होती भाजी, काही लांब नाही मित्रांनो, एकदम जवळ आहे. तर बघू किती भाजी भेटते मित्रांनो. मागच्या वेळेस भेटली होती आपल्याला, कारण तेव्हा कोणी भाजीला येत नव्हतं. परंतु आता नाही मित्रांनो, सर्वच लोकांच्या आवणी झाल्यात. मग शेळ्यावाली येतात, गुरावाली येतात, बैलांवाली, म्हशीवाली, आणि ते भाजी तोडून येतात मित्रांनो. त्यामुळे आज आपण सकाळ सकाळी आलोय, कारण नंतर आलो ना आज मोडा होता, मग कोणी आला असता भाजी तोडून घेऊन गेला, आपल्याला भेटली असती का नसती. पण बघू आज किती भेटते. मागच्या वेळेस पिशवी नव्हती आणली, यावेळेस पिशवी पण घेऊन आलोय आपण. हे बघा झाडं जाळी बिळी जाम काटत आणि घनदाट जंगल आहे मित्रांनो इथं. इथंच मागच्या वेळेस वाघानं ना बोकड धरला होता मित्रांनो. का बांबूची भेटच, काटरी बांबू आहे मित्रांनो हा. तर रस्ता बनवला तोडून तोडून शेळ्यावाल्यानी, गुरावाल्यानी, म्हशीवाली. नाही तर मागच्या वेळेस इथं रस्ताच नव्हता. जास्त लांब आहे काही नाही, जवळच आलोय मित्रांनो आता आपण. हे इथं पुढे गेला का भाजी भेटेल मित्रांनो. रस्ता लय खतरनाक आहे, जाम काटे पडलेले आहे बघा. त्याच्यामुळं आपण डायरेक्ट गनबूट घालून आलोय.
तर बघा, हा फॉरेस्टचा तुकडा आहे मित्रांनो. इथं भरपूर अशी तेरेची भाजी भेटते. तर चला, आज भेटते का नाही बघू आपण. तर आपण फायनली मित्रांनो जिथे येऊन पोहोचलो त्या लोकेशनवरती, तिथे खूप म्हणजे जाम तेरेची भाजी असते मित्रांनो. या बघा, इथून सुरुवात झाली मित्रांनो. या अशी तेरेची पानं असतात. इथं समोर बघितलं ना तर खूप खूप जास्त प्रमाणात भाजी असते मित्रांनो. इथं फकीरदरा नावाचा आमच्या शेताकडे परिसर आहे, जंगलाचा परिसर, तिथं खूप म्हणजे जामच भाजी असते मित्रांनो. या बघा, पूर्ण भाजीचं या असा धस आहे, त्या धसाला पूर्ण तेरेची भाजीच आहे. चालतं मित्रांनो, आपण भाजी तोडून घेऊ मित्रांनो. हे बघा, तर मित्रांनो अशी तर आपण आहे ना मित्रांनो प्रत्येक वेळेस सांगत असतो मित्रांनो रानभाजीच्या व्हिडिओमध्ये, ती रानभाजी आपण धुवून खाल्ल्या पाहिजे. याचं कारण म्हणजे तुम्हाला इथं दाखवतो मित्रांनो, या तेरेच्या भाजीवरती पण एक किडा बसला मित्रांनो. असे अनेक कीटक बसेल असतात मित्रांनो. बघा, इथं आळं आहे, हे आळ्या बसतात ना, त्यांच्या लाळा गळत असतात मित्रांनो. त्याच्यामुळं आपण रानभाज्या धुवून खाल्ल्या पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला कोणताही धोका होणार नाही मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण भरपूर प्रमाणात रानभाजी तेरेची भाजी आणली होती मित्रांनो. तर घरी आणल्या आणल्या आई बोलते आपण आज त्याची घाटभाजी बनवू. मग त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघशालच तुम्ही मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, भाजी चिरून घेते आई. तर मित्रांनो व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चला मित्रांनो, हे बघा भाजी कापून घेते, कापून मग आपण उमून घेणार आहे मित्रांनो. मग त्याची गाठून भाजी करणार आहे. व्हिडिओ भारी होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. अशा पद्धतीने तेरेची भाजी अशी मित्रांनो बारीक बारीक तुकडे घेऊन आपण बनवणार आहे. आणि उशीर पण भरपूर झाला मित्रांनो, त्याच्यामुळं ना अंधार पडला, त्याच्यामुळं मग आपण चुलीवर उमवण्यापेक्षा आपण डायरेक्ट कुकरला लावणार आहे मित्रांनो. हे बघा, आईने भरपूर भाजी कापली, अजूनही कापायचं काम चालू आहे. एक परात भरले मित्रांनो, आमच्या 4 माणसांपुरती भरपूर आहे. तर हे बघा मित्रांनो, ती धुवून घ्यायची मित्रांनो. आपण आणली तेव्हा धुतली होती आणि कापल्यावर आहे मग ती धुवून घेऊ आपण. मग ते धुवून घ्यायचं काम चालू आहे. हे बघा, चांगल्या पाण्यानं धुवून घ्यायचं आणि मग ती कुकरमध्ये टाकायची. हे बघा, आमचा अथर्व पण आहे इथं, भाजी बघतोय आई कशी बनवते. हे बघा, धुवून आणि मग पुन्हा एकदा धुवून घेतली मित्रांनो आपण ही भाजी. आणि ती कुकरला लावायची, कारण आपल्याला टाईम नाही एवढा मित्रांनो, कारण शिजायला भरपूर टाईम लागतो चुलीवर मांडलं तर. त्याच्यामुळं आपण आहे ना कुकरला लावून 2-4 शिट्ट्या झाल्या का मस्तपैकी शिजल मित्रांनो. मग शिजून झाली का मग आपण घाटून मग ते चुलीवर बनवणार आहे. या बघा, धुवून आणि मग कुकर लावायचं काम चालू आहे.
बघा पाणी किती स्वच्छ होतं पण किती खराब झालं. तर मित्रांनो त्याच्यात आहे ना आपण थोडीशी तुरीची डाळ टाकणार आहे. कोणतीही डाळ टाकायची मित्रांनो, तुमच्याकडे असेल ती डाळ टाकायची, जेणेकरून भाजीला अजून चांगली चव येईल मित्रांनो. आणि त्याच्यात आपल्याला कुकरमध्ये शिजवायचे ना, मग थोडंफार पाणी टाकू आपण त्याच्यात. हे बघा 1-1.5 तांब्या पाणी टाकणार आहे आपण त्याच्यामध्ये. असं पाणी टाकून घेतलं का म्हणजे शिजायला जरा बरं होते, पटक्यात शिजते मित्रांनो. तर चला मित्रांनो आता कुकर बंद करून जोपर्यंत शिजते तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ आपण वाट बघू. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. बघा कुकरचं झाकण लावायचं काम चाललं आहे आता, आणि गॅसवर पण ठेवायचं. आता 2-3 शिट्ट्या होत नाही तोपर्यंत आपण मित्रांनो लसूण असेल आपला, लसूण फोडणीला टाकायचं आपल्याला ना, मग ते शिजवून घेऊ आपण मित्रांनो. तर हे बघा मस्तपैकी शिट्टी झाली मित्रांनो. ही दुसरी शिट्टी मित्रांनो, अजून एखादी शिट्टी होऊन देऊ ना मग आपण उतरून घेणार आहे मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. हे बघा मस्तपैकी आता उतरून घेतलंय आणि झाकण खोललंय आपण कुकरचं, आणि शिजले मात्र एक नंबर शिजले मित्रांनो. हे बघा कशा वाफा झाल्यात, हे बघा एकदम. तर चला मित्रांनो भाजी एकदम मस्तपैकी शिजली. आता आपल्याला ना ती जरा गाठून घेते, गाठून म्हणजे ती बारीक करायची मित्रांनो. मोठमोठी पानं होती ना ती अशी तांब्यानं आई बरोबर बारीक करते मित्रांनो. याला गाठून घेणे म्हणतात मित्रांनो. तांब्याने अशी चेचरायची, एक चेचरून घेतली एकदम बारीक होईल. अशी चेचरतात ना म्हणून त्याला घाटभाजी म्हणतात, गाठून घेतात ना म्हणून त्याला घाटभाजी बोलतात मित्रांनो. अशा पद्धतीनेच आपण चाईची घाटभाजी असेल अनेक प्रकारच्या घाटभाज्या बनवतोय मित्रांनो. हे बघा आईनी मस्तपैकी बारीक करून घेतली मित्रांनो. ती डाळ होती ती आणि भाजी एकजीव करून घेतली. तर मित्रांनो आता आपण हे चुलीवर बनवणार आहे. त्याच्यानंतर त्याला फोडणी देणार आहे, दगडाची फोडणी. तर कुठं कुठं दगडाची फोडणी देतात मित्रांनो ते पण कॉमेंटमध्ये सांगा, तुमच्याकडे देतात का नाही फोडणी, आणि घाटभाजी कशी बनवतात ते पण कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तो एकदम एकदम बारीक बारीक करायचं काम चालू आहे. एकदम बारीक झाले मित्रांनो, चिकन झाले एकदम एक जीव असं मिश्रण झाले मित्रांनो.
त्याच्यामुळे त्या चवही भारी लागणार आहे. बघा, एकच नंबर बारीक केलं आहे मित्रांनो, घाटून एकदम घट्ट घट्ट झाले आता. याचं आहे ना आता मित्रांनो आपण चुलीवर बनवणार आहे. चलतं मग चूल पण मस्तपैकी पेटवले, लाकडं बिकडं लावून, हे बघा. आणि आता याच्यावर आपण कढई ठेवून त्याच्यात मीठ मिरची टाकायचं बाकी अजून मित्रांनो, ते टाकून घेणार आहे. रानभाज्याला तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं मित्रांनो, रानभाज्याला जास्त मसाले वापरायची गरज नाही. जेवढे आपण साध्या मसाल्यात बनवू ना तेवढी आपल्याला खायला चांगली लागते मित्रांनो. हे बघा, तिखट पण येण्यासाठी आपण थोडीशी मिरची टाकतो मित्रांनो, 2 चमचे मिरची टाकतो. मिरची, हळद, मीठ हे सोडून आपण काही दुसरं टाकणार नाही मित्रांनो. हे बघा, 1 चमचा हळद, मिरची 2 चमचे, असंच आपले मसाले असतील मित्रांनो. जास्त काही मसाला वापरायची गरज नाही. बघा, हळद टाकली. आणि अशा रानभाज्यात ना मित्रांनो, पावसाळ्यात ज्या ज्या रानभाज्या भेटतात या अशा रानभाज्या तुम्ही विकत म्हणा, तुम्हाला जर जंगलामध्ये जायला टाईम नसेल तर विकत का होईना पण खाल्ल्या पाहिजे मित्रांनो. कारण आपण वर्षभरातून एकदा ही रानभाजी खातो, पण तिचे फायदे आपल्याला वर्षभर भेटत असतात मित्रांनो. मग तिच्यापासून जे मिळणारे आपले प्रोटीन असतील, व्हिटॅमिन असतील, ते आपल्याला वर्षभर कामं येतात मित्रांनो, आपल्या शरीराला वर्षभर साथ देत राहतात मित्रांनो. त्याच्यामुळं आपण हे खाल्लं पाहिजे मित्रांनो. हे बघा, चवीनुसार थोडंसं मीठ टाकू आपण. आणि अशा पद्धतीने आपली भाजी आता शिजत टाकली, म्हणजे शिजवली आपण, पण जे मीठ मिरची टाकले ते एकजीव होण्यासाठी जोपर्यंत उकळी येत नाही. हे बघा, भरपूर उकळी आली मित्रांनो. आता उकळी आल्यानंतर ना याला आपल्याला फोडणी द्यायची. आणि घाट भाजीला ना मित्रांनो फोडणीशिवाय चव नाही मित्रांनो, आमटी असेल आपली. हे बघा, आपण ना या चुलीमध्ये ना मगाशी एक दगड टाकला होता, ठिकरी बोलतात त्याला, तुमच्याकडे काय बोलतात ते पण नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे बघा, आईने काढले, असा गोल दगड असतो मित्रांनो, नदीवरून आणतात. त्याची राग बीग काढून घेतली आहे ना, आणि त्याच्यावरती असा जरा ह्या चमच्यामध्ये त्याला फोडणी द्यायची ना. मग चमच्यामध्ये अगोदर ना थोडासा लसूण टाकला आहे आणि थोडासा वरतून जिरा मोहरी आणि लसूण टाकून तेल देऊन मग फोडणी आई कशी पद्धत देते तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो. हे बघा, लसूण टाकलाय, मस्त वास आला मित्रांनो. आणि त्याच्यावर आता तेलाची धार द्यायची, याला फोडणी बोलतात मित्रांनो. तुमच्याकडे कशी फोडणी देतात ते पण नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे बघा, आवाज तुम्ही ऐका मित्रांनो, किती भारी आवाज येतो ना. 2 पळ्या तेल टाकून आता फोडणी दिल्यानंतर त्याचा आवाज आहे ना मित्रांनो, जाम भारी आवाज आणि तो वास आहे ना, जाम भारी लागतो मित्रांनो. फोडणी देणं म्हणजे दम दिल्यासारखं मित्रांनो. आपण दम बिर्याणी बनवतोय सेम तसंच, फक्त ही आपण कालवणामध्ये दगड टाकतोय आणि एक नंबर फोडणी झाली मित्रांनो. हे बघा वासावरून कळतंय मित्रांनो, वास एवढा भारी येतोय ना, तर जाम भारी वास राहतोय मित्रांनो. आणि भाजी तर बघू शकता तुम्ही, फोडणीमुळे एकच नंबर झाली, एकदम चिकन चिकन आणि अशी. चालतं मित्रांनो, आपण जेवण करू, खाऊन बघू, तुम्हाला टेस्ट सांगतो मी. तर मित्रांनो चला, आज या तेऱ्याच्या भाजीबरोबर आपली नागलीची भाकर आपली फेवरेट आहे मित्रांनो. नागलीची भाकर खूप आवडते आपल्याला. नागलीची भाकरसोबत आपण खाणार आहे मित्रांनो. हे बघा नागलीची भाकर. चालतं मित्रांनो, या जेवण करायला तुम्ही. हे बघा नागलीची भाकर आणि तेऱ्याची भाजी एकदम बेस्ट, असं दोन्ही खाण्यासाठी एकदम चवदार आहे मित्रांनो नागलीची भाकर. चालतं, पहिला घास खाऊन बघू मित्रांनो कशी झाली आजची घाटभाजी मित्रांनो. तर मित्रांनो भाजी ना तोंडात टाकल्या टाकल्या चव कळते मित्रांनो, एक नंबर भाजी झाली मित्रांनो, एकदम भारी टेस्ट आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ना मित्रांनो तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, काळजी घ्या आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी कंटिन्यू आपला चॅनल बघत राहा मित्रांनो.